सातव्या वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारी एक बातमी समोर आली आहे. महागाई भत्ता संदर्भात लवकरच एक मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट मिळणार आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वीच राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्ता मिळण्याची शक्यता दिसून येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली असून 2025पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदरील महागाई भत्ता मात्र अजूनही प्रलंबित आहे. ही मागणी आता पूर्ण होणार असून महागाई भत्ता वाढीमुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांचा DA हा 58% होणार आहे आणि जुलै 2025पासून तो लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै ते डिसेंबर या 6 महिन्याची थकबाकीसुद्धा देण्यात येणार आहे. सदरील DA वाढीमुळे आता जानेवारी 2026च्या पगारासोबत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याचीही शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 6 महिन्याचा Arrears देखील मिळणार असून जानेवारी महिन्याच्या पगारासोबत दिला जाऊ शकतो.